वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पातूर तालुक्यातील बाबुळगाव येथे रोडवर भीषण अपघात. अपघातात दोन ठार, एक गंभीर जखमी. बाळापूर पातूर रोडवरील स्केट ITI college समोर ट्रक व ऑटोची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला असून दोन जण जागेवर ठार झाले तर चार जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना काल 24 जून रोजी पातूरकडून प्रवासी ऑटो क्रमांक 2071 हा आंबाशी येथे जात असताना ट्रक क्रमांक इमेजेस 18 BG 8494 यांनी ओव्हरटेक करण्याच्या नादात समोर असणाऱ्या ऑटोला मागून धक्का मारल्याने सदर विरुद्ध दिशेने येणारा ट्रक क्रमांक MP 09 MH 4426मध्ये समोरासमोर जोरदार धडक झाली. यामध्ये प्रवासी रवींद्र चतारकर, वय अंदाजे 13, राहणार शिंदे कॅम्प, अकोला व लीलाबाई ढोरे, अंदाजे 50 वर्ष, राहणार लाखनवाडा, जिल्हा बुलढाणा हे दोघं जागेवरच ठार झाले असून सुरेंद्र चातुरकर, वय 45 वर्ष, रवींद्र चातुरकर, रूपचंद वाकोडे 50, प्रमिला वाकोडे, वय 65 वर्ष ही गंभीर जखमी झाले असून पातूर पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने जखमींना पुढील उपचारासाठी 108 रुग्णवाहिका रुग्णालयात अकोला येथे पाठविले असून पुढील तपास पातूर पोलीस करीत असून ट्रक चालक जागेवरून फरार झालाय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सचिन पाटील, बुलढाणा. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.